नमस्कार. बीएसएनएल 1 ऑक्टोबर रोजी आपली 25 वर्ष पूर्ण करते आणि बीएसएनएलच्या माध्यमातून देशभरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ग्रामीण क्षेत्रामध्ये पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ग्रामीण भागातल्या लोकांसाठी बीएसएनएल हा कनेक्शनचा एक विश्वासार्ह असा एक साथीदार होता. आता याला जोड देत संपूर्ण शहरी भाग, ग्रामीण भाग सर्वत्र बीएसएनएल आपलं नेटवर्क वाढवत आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला अपेक्षित असलेलं 4G network किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या सेवा यासुद्धा त्यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. बीएसएनएल प्रचंड प्रमाणामध्ये क्रांती करत आहे आणि त्यामुळं बीएसएनएल आता लोकांचा एक विश्वासार्ह असा कनेक्टिंग पार्टनर बनलेला आहे. मी माझ्याकडून बीएसएनएलला या वाटचालीबद्दल मनपूर्वक शुभेच्छा देतो. या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारत सर्व क्षेत्रामध्ये पुढे चालला आहे. संचाराच्या क्षेत्रामध्ये, दूरसंचाराच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपण कमी राहता कामा नये या दृष्टिकोनातून उचललेलं बीएसएनएलचं पाऊल याचं सगळ्याच जण मिळून स्वागत करूया. बीएसएनएलला मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.